काल विविध प्रसारमाध्यमांच्या बातम्या पाहिल्या आणि एक विषय असा झाला की इंदापूर शहर शिवसेना पदाचा राजीनामा देत असल्याचं आम्हाला माध्यमांच्या वतीनेच कळवण्यात आलं की बाबा आम्ही पक्षाचा राजीनामा देत आहे. तर आमचा एक विषय असा होता की शिवसेना पक्षाच्या वतीने आज आम्ही सगळे इथं उभं आहोत. आम्ही ज्यावेळेस पक्षाचं काम करतो त्यावेळेस पक्षाने कधी कुणाला जात विचारली नाही. ज्यावेळेस तुम्हाला पक्षाने शहराध्यक्ष पदाची संधी दिलती त्यावेळेस पक्षाने बघितलं नव्हतं की माणूस ओबीसी आहे, ओपन आहे किंवा कोणत्या जाती धर्माचा आहे. पक्षाने संघटनेत नेहमी कामाला आणि कार्याला आपल्याला आजपर्यंत प्राधान्य दिलेलं आहे. तर पक्षाच्या नावाने तुम्ही जे आज केलेलं आहे की साहेबांच्या नावाने की शिंदे साहेबांनी ओबीसींना डावललं गेलं, ओबीसींना प्राधान्य देत नाही, तर हे खूप चुकीचं आहे. कारण साहेबांसारखा माणूस आज आपण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना बघतो. एका सामान्य घरातला कुटुंबातला माणूस आहे की जो शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झालेला माणूस आहे आणि त्या माणसाविषयी जर तुम्ही जाती वादक असं बोलत असाल तर हे खूप चुकीचं आहे. मी पण बोलणारी सीमा कल्याणकर ही पण आज ओबीसी आहे. मी माळी नाहीये पण मी शिंपी आहे आणि ओबीसीत माझ्या जातीतली माणसं किती आहेत आणि आज मला जिल्हा प्रमुख म्हणून जी महिला म्हणून एक काम करायची संधी साहेबांनी दिली आहे ती किती मोठी आहे. आज माझ्या तालुका अध्यक्ष रुपालीताई रासकर आहेत, त्या माळी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. निर्मलाताई जाधव आहेत, अण्णा काळे आहेत की जे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतात. अशा प्रत्येक समाजाच्या माणसांना घेऊन आम्ही काम करतो. तर इथं जाती धर्म बघून कुणालाही पदं दिली जात नाहीत. आणि तुम्हाला जर वैयक्तिक पक्षातनं बाहेर पडायचं असेल तर तुम्ही साहेबांच्या नावाला किंवा साहेबांना असं एकल करून करणं चुकीचं आहे. कारण मागं पण आपल्या एका तालुका अध्यक्षांनी असाच विषय केलता की मी मराठा समाजाला राजीनामा साहेब आरक्षण देत नाहीत म्हणून राजीनामा देत आहोत. तर आज साहेबांनी आरक्षण दिलं तर ते तालुका अध्यक्ष परत येणार आहेत का? नाही. तुम्ही तुमच्या वैयक्तिक कारणांसाठी राजीनामे देता आणि आज आमच्या शिवसेना पक्षाला मुख्यमंत्र्यांना तुम्ही बदनाम करता, ही चुकीची पद्धत आहे. जर आज असा विश्वास नसता तर माननीय भुजबळ साहेबांनी सुद्धा राजीनामा दिला असता. जर खरंच ओबीसींवर अन्याय होत असेल तर तर भुजबळ साहेबांनी दिला का राजीनामा? आज आम्ही ओबीसी म्हणून उभो आहे तिथं. भुजबळ साहेबांचा जर आमच्या शिंदे साहेबांवर विश्वास आहे तर आमचा पण साहेबांवर विश्वास आहेच ना. आम्ही सत्तेत काम करतो आणि आम्हालाही माहितीये की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होणं काही सोपी गोष्ट नाही. सगळ्या जाती धर्माला संविधानाला धरून काम करणारा आपला नेता आहे आणि आपल्याला गर्व पाहिजे की आपल्या नेत्यांनी आज मराठा समाजातील कुणबी ह्या घटकासाठी साहेबांनी आरक्षण जाहीर केलंय आणि त्याचा लाभ जर गरीब लोकांना होत असेल, त्यांच्या मुलांना शिक्षणात होत असेल, तर आम्ही पेढे वाटून, आम्ही बाईट देऊन आम्ही आनंद साजरा करणाऱ्या व्यक्ती आहेत. आपल्याला दुसऱ्याचं सुख बघून जळायचं नाहीये, आपल्याला काम सगळ्यांना एकत्र सगळे जाती धर्म बरोबर घेऊन करायचंय. तुम्ही वैयक्तिक कारणांसाठी राजीनामा देऊन साहेबांना कृपया बदनाम करू नये. शिवसेना पक्ष हा जात बघून कुणाला पद देत नाही, हा पक्ष काम बघून तुम्हाला पद देतो. तरी सगळ्यांना आमची एक विनंती आहे की आम्ही आजच्या दिवशी सुद्धा सगळ्यांना एक आनंद उत्सव आम्ही साजरा करू की साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, कारण तेवढा दम फक्त आमच्या साहेबांचा आहे आणि साहेबांच्या पाठीमागं ओबीसी म्हणून सुद्धा आम्ही आमच्या संघटनेत ठामपणे उभा राहू.